नमस्कार, RP kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज भगर आणि शाबूचे पापड बनवणार आहे. यासाठी अर्धा किलो भगर घेतलेला आहे. तर पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. तर मी भगर घरचं वापरत आहे, त्याच्यामुळे थोडंसं काळपट दिसत आहे. तर मी घरगुती भगर घेतलेला आहे. तर याला चांगलं असं चोळून धुवून घ्यायचे. तर याच्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचे आणि दुसरं पाणी टाकून द्यायचे आणि दिवसभर भिजत ठेवायचे. तर असंच झाकून ठेवायचे. आणि एक वाटी शाबू मी सकाळीच भिजत घातलेला आहे. तर शाबूपेक्षा 1 इंच पाणी वर ठेवायचे आणि भिजवून झाकून ठेवायचं आहे. तर अर्धा किलो भगरसाठी एक वाटी शाबू बस होतोय. आवडत असेल तर जास्त पण टाकू शकता याच्यामध्ये. तर मी 4 ते 5 वाजता ही भगर एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे आणि पूर्ण वाळवून घ्यायचे. एकदम पाणी असं त्याच्यामधलं पाणी निघावं असं एवढं हडकून घ्यायचं आहे भगर. तर एका कपड्यावर मी अशा पद्धतीनं काढून घेतलेलं आहे भगर, बघू शकता. तर सर्व पाणी ह्याच्यामधलं काढून घ्यायचे आणि पांगवून ठेवायचे 1 ते 2 तास. थोडंसं ओलसर आहे त्यामुळं अशा पद्धतीनं पांगवून घ्यायचे. तर आता एकदम छान असं वाळलेलं आहे. मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर आता चाळून घ्यायचे चाळणीनं. तर सर्व ह्या भगरीचं पीठ बनवून घेतलेलं आहे मी. तर पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे संध्याकाळी. तर सर्व भगरीचं पीठ मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवायचे. तर मी तुम्हाला सकाळी दाखवत आहे. पाण्यासाठी मी पापड्यासाठी पाणी टाकलेलं आहे, तर अर्ध पातेलं टाकलेलं आहे. थोडंसं जास्त टाकलेलं आहे, लागल्यावर काढून घ्यायचं आणि नंतर लागेल तसं काढामध्ये पापडामध्ये टाकायचं. तर मी थोडंसं गरम पाणी बाजूला काढलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे हिरवी मिरची पण टाकली तर चालते पेस्ट. तर आता हे हातानं मिक्स केलेलं आहे पीठ. खाली बुडाला गच्च बसण्याची शक्यता असते त्यामुळं, आणि नंतर उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे. तर आता मी काढलेलं गरम पाणी टाकणार आहे. थोडंसं घट्ट झालेलं आहे पीठ आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि चांगलं एकदम 1 तासभर शिजवून घ्यायचे बारीक गॅसवर. तर आता थोडंसं शिजत आल्यावर याच्यामध्ये शाबू टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. भिजलेला शाबू आहे. तर बघू शकता एकदम छान असं शिजलेलं आहे. तर मी आता वाळत घालण्यासाठी नेणार आहे वर उन्हात आणि मोठ्या टोपल्यामध्ये घ्यायचं आहे. हाताला चटके बसू नये म्हणून मी अशा पद्धतीचं टोपल्यात घेतलेलं आहे. आणि सकाळी घालायला लवकरच, कारण पळी पापड्या लवकर घातल्यामुळे लवकर वाळतात. तर एक एक पळी अशा पद्धतीने मी मेन कापडावर टाकत आहे. अशाच पद्धतीने सर्व पापड तयार करून घेणार आहे मी. आणि जास्त मोठे पण नाही आणि लहान पण नाही, मध्यम आकाराचे पापड तयार करून घ्यायचे. तर सर्व पापड तयार झालेले आहेत, बघू शकता. तर मी 2 दिवस उन्हात वाळत घातलेले आहेत पापड आणि एकदम छान असे वाळलेले आहेत. तर तळून दाखवणार आहे तुम्हाला. गॅसवर कडे ठेवली आणि तेल टाकून गरम होत आहे तेल. तर तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये पापड तळून दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे तळून तयार झालेत पापड. तर घरचं भगर असल्यामुळे थोडंसं लालसर झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.